दोन समाजात तेढ निर्माण करण्याविरुद्ध कारवाई व्हावी, बेलदार समाजाची मागणी. सविस्तर वृत्त असे की विशाल उर्फ काडू राजाराम भोये याची काही युवकाने हत्या केली, त्याचा बेलदार समाज निषेध करतो. ज्यांनी हत्या केली त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि काही समाजकंटकांनी भडकाऊ भाषण केले आणि त्यानंतर तेथील लोकांनी बेलदार समाजाच्या लोकांना गाड्या जाळल्या व त्यांना मारण्यासाठी गेल्यामुळे बेलदार समाजाची मंडळी आपली घरे सोडून गेली आहेत. या सर्व प्रकरणातील मुख्य आरोपींना दंगल घडवून जाळपोळ केल्याप्रकरणी कायदेशीर गुन्हे दाखल करावे आणि सोशल मीडियावर बेलदार समाजा समाजाबद्दल अपशब्द वापरून व महिलांच्या विरोधात घाणेरड्या भाषेचा उपयोग करणाऱ्यांवर तसेच महाराष्ट्रातील सर्व बेलदार समाजाची सोशल मीडियावर बदनामी केली, यातीलही दोन समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी बेलदार समाजाने प्रशासनाकडे केली आहे.
सामाजिक कार्यकर्ता. चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नाशिकमध्ये दोन गटामध्ये वाद झाले होते. त्याच्या संदर्भात बरेचसे समाजकंटकांनी पाच सहा लोकांनी आमच्या समाजावर, आमच्या महिलांना शिवीगाळ, छिल्ल अशा शिवीगाळ केलेली, त्याच्याबद्दल आम्ही त्या लोकांवर, समाजकंटकांवर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी असं आम्ही आमच्या समाजाकडून आणि आमच्या बेलदारा समाजाकडून, आमचा एक समाज आहे की हा भूमिहीन आणि बेघर लोक आहेत, तर आम्ही भटक्या जाती जमातीमध्ये गणले जातो. त्याच्यामुळे आमचा समाज जो आहे पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये असा भटका व्यवसाय करतात. त्याच्यामुळे कसं आहे, आमच्या शेती वगैरे काही असल्यामुळे आम्ही गावोगाव जाऊन आमचा उदरनिर्वाह करतो. म्हणून आमचे लोक पूर्ण भारतामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत आणि असे आमचे गुंड प्रवृत्तीचे लोक नाही असल्यामुळे आम्ही एक व्यवसाय करतो किंवा कामधंदे करतो आणि तरी आमच्या समाजांवर, आमच्या महिलांना, आमच्या माया बहिणींना शिवीगाळ वगैरे केली आणि हा आम्ही अन्याय सहन होऊ देणार नाही. जर कधी आम्ही आता रीतसर आणि शांततेने आमच्या बेलदार समाजाकडून आम्ही सर्व लोकांनी आणि आमच्या माता भगिनींकडून आम्ही एक निवेदन कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा अधीक्षक साहेबांना निवेदन देत होत देत आहेत आणि त्यांच्यावर आमच्या गाड्या वगैरे आमच्यावाल्या जाळपोळ केलेल्या आहेत, त्या लोकांनी आमच्यावाले घरं फोडलेले आहेत, त्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आणि समाजाबद्दल आम्ही काही नाही, एकदम शांततेने आम्ही पार पाडतोय म्हणून. आणि तुम्ही एक काम करा की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही आमच्या बेलदार समाजाकडून आणि सर्वांकडून आम्ही एक निषेध व्यक्त करतोय की त्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अर्जंटमध्ये अटक व्हायलाच पाहिजे आणि त्यांना कायदेशीर शासन मिळायलाच पाहिजे.